नमस्ते मैत्रिणींनो, आज बघा जास्वंद बघायचं आहे आज जास्वंदाचं झाड आपल्याला. तर जास्वंदामध्ये बी अनेक प्रकार राहतात. हायब्रीड जास्वंद राहतात, गावठी जास्वंद राहतात. तर हे माझ्याकडे आहे हायब्रीड जास्वंद पिंक कलरचं. तर बघू शकता तुम्ही किती छान फुलं येतात त्याला आणि भरपूर प्रमाणात कळ्या पण आलेल्या आहेत. तर मग तुमच्याकडे पण असं जास्वंद असेल, त्याला फुलं येत नसतील तर मग तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर मग जेव्हापासून मी हे झाड आणलं होतं नर्सरीमधून, जेव्हा रिपोर्ट केलं होतं ते, तेव्हापासूनच त्याला खतं दिलेले होते मी. त्यानंतर खतं मी नाही दिले त्या झाडाला, तरी तेव्हापासून त्याची चांगली वाढ होते. तर पण त्याला आत्ता आहे ना बघा हे मिलीबग लागून गेले. हे बघा व्हाईट व्हाईट तुम्हाला दिसत असेल, सगळ्या कळ्यांवर असं व्हाईट किडे राहतात ते मिलीबग म्हणून. तर ह्या मुंग्याच आणतात त्यांना. हे बघा मुंग्या पण झालेल्या आहे. तर हे बारीक बारीक मुंग्या आधी झाल्या झाडावर की समजायचं की ते हे व्हाईट जे किडे येतात ना मिलीबगसारखे, तर ते मुंग्याच आणतात त्यांना. तर मग ते जर तुमच्या झाडाला झालेलं असेल तर तुम्ही स्प्रे करायचा नीम ऑइलचा किंवा मग याचा पण येतो एक आपलं घरगुती म्हणून. हे बघा मिरची, मी एक अजून एक स्प्रे करते घरी पाण्यामध्ये भिजून. तर मग आपले घरातली मिरची, अद्रक, लसूण हे राहतं ना, याचं पाणी करायचं, दोन तीन तास भिजून ठेवायचं आणि त्याचं पाणी पण तुम्ही या झाडाला स्प्रे करू शकता. तर मग त्याच्याने पण त्या मग मुंग्या पळून जातात आणि मग किडे कमी होतात. तर मग अशा प्रकारे मी काळजी घेते. आणि पहिली गोष्ट म्हणजे या झाडाला सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते भरपूर, चार पाच तासाचे ऊन पाहिजे त्याला, तेव्हा त्याची चांगली वाढ होते. तर मग उन्हातच होतं ते ठेवलेलं. आता पावसाळ्याचं एवढं ऊन नाही आहे, तरी पण मग थोडंफार सकाळचं चार पाच तासाचं ऊन लागलं की मग चांगली वाढ होते. तर अशा मुंग्या वगैरे झाल्या तर मग तुम्ही दोन तीन वेळेस स्प्रे करत राहायचा, फवारे फवारे करत राहायचे घरगुती आपलं नीम ऑइल. नीम ऑइल नसेल तर मग निम निंबाचे पानं पण आणू शकता, त्याचं पण पाणी करून टाकू शकता. आणि घरगुती आपलं मी मिरची, अद्रक, लसूण याचं पण पाणी तुम्ही स्प्रे करू शकता. तर मग प्रमाण कमी होतं त्याचं. तर मग हायब्रीड जर राहिले जास्वंद तर त्याची वि म्हणजे वाढ कमी असते. जसे ते गा गावठी आपले जास्वंद असतात तर त्याची वाढ भरपूर प्रमाणात होते, याची एवढी होत नाही. आणि याला हिवाळ्यात पण जास्त काही असे फुलं येत नाही. तर मग आता सध्या येत आहे त्याला फु फुलं.
तर मग तुम्हाला दाखवू म्हटलं. आणि असे पिवळं पानं जर तुमच्या झाडाला असतील, पिवळे पानं पडलेले, तर मग काही घाबरायचं नाही, काढून टाकायचे ते. जे पिवळे पानं पडले तर ते झाड आपोआप पानं पानगळ म्हणतात ना, तसं होतं ते. तर मग ते काढून टाकायचे खराब पानं झालेले. कीड वगैरे पा पाहून घ्यायचं. आणि असं मागच्या पानांना पण असं कीड लागलेलं राहतं, तर मग ते पानं पण काढून टाकायचे. आणि मग मग ते काढल्यावर मग आपलं झाड छान वाढ होत राहते त्याची. तर बघा मग किती छान कळ्या येत आहे त्याला, भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि पिवळे पा पानं व्हायचं कारण हेच राहतं की पाणी आपण एकतर कमी होतं त्याला आणि नाहीतर मग जास्त होतं. मग असं दोन प्रकारे पाणी पण त्याला कमी जास्त झालं की मग पिवळे पानं होतात. तर मग ते झाड आपल्याला पानं सांगत राहतात की पाणी कमी आहे किंवा जास्त आहे असं. तर मग तेव्हा पण ते पिवळे पानं होत राहतात आणि पानगळ असते तेव्हा पण ते पिवळे पानं होत राहतात. तर मग असे मुंग्या वगैरे झाल्या तर मग तेव्हा पण लक्ष द्यायचं झाडाकडे. मग ते जास्त वाढल्या मुंग्या आहे तर मग ते हे पण जास्त वाढून जातं किडे. तर मग आता तेव्हाचेच मी रिपोर्ट केलेलं होतं हे झाड, तेव्हाच मी खतं दिलेले होते, त्यानंतर मी खतं नाही दिले. तरी मग त्याची वाढ चांगली होते, फुलं पण चांगले येत आहे त्याला. तर मग आता सध्या मी फक्त याचं खत देते, चहा पावडर देऊन टाकते एक चमचा. ही वापरलेली नाही आहे आपली, आपण चहा करतो ती चहा पावडर आहे, एक दीड चमचा देऊन टाकते. आणि जेव्हा फुलं येत राहिले ना कळ्या वगैरे, तर तेव्हा मग असं याचे केळाची साल पण देऊन टाकायची, सुकलेली असेल तुमच्याकडे तर बटाट्याची केळाची साल पण टाकून द्यायचे. माझ्याकडे केळाची आणि संत्रीची एकत्र साल आहे म्हणून अशी पिवळी दिसते ती. तर दोघी प्रकारे ती साल असल्यामुळे सुकलेली आहे म्हणून मग ती दोन तीन चमचे देऊन टाकली मी. तर मग अशा प्रकारे मी आता हे खत देऊन टाकले. आणि खत लावल्यावर पाणी जरूर टाका, पाणी टाकून देते मी थोडंसं. तर मग हे तुम्हाला स्प्रे करायचा बुवा, त्याच्यामुळे जे दाखवलं मी की अद्रक आणि आपलं लसूण घरगुती उपाय हा, तर तो पण तुम्ही झाडावर करू शकता, त्याच्याने पण मुंग्या वगैरे कमी होतात. तर आणि माती तर नेहमी अशी उकरत राहायची झाडाची, कडक माती होऊ द्यायची नाही. आणि चार पाच तासाचं ऊन दाखवायचं झाडाला, तर मग आपल्या झाडाची चांगली वाढ होते, भरपूर प्रमाणात फांद्या येतात आणि मग फांद्या नवीन आल्यावर फुलं येतात. तर मग अशा प्रकारे मी काळजी घेते. तर मग तुमच्याकडे जर असं जास्वंदाचं झाड असेल तर मग तुम्ही पण अशा प्रकारे काळजी घ्या. आणि असे खराब पानं काही दिसले तर मग ते काढून टाकायचे.
त्याच्याने काही हे होत नाही, उलट मग झाडे एनर्जीच खेचत राहतं आणि आपल्या झाडाची मग एनर्जी खेचली का मग वाढ चांगली होत नाही, त्या पानांवरच काम करत राहतं ते. तर मग अशा प्रकारे मी हे जास्वंदाचं झाडाची काळजी घेते. तुमच्याकडे आहे का काय ते पण मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.